15 जानेवारी 2009चा तो दिवस. अमेरिकेच्या लागार्डिया विमानतळावरून नॉर्थ कॅरोलिना इथल्या शार्लट डग्लस आणि पुढे सिएटल टोकोमा जाण्यासाठी US एअरवेजची फ्लाइट 1549 रेडी होती. दुपारी 3 वाजून 24 मिनिटांनी विमानाने लागार्डिया विमानतळाच्या रनवे 4 वरनं टेक ऑफ केलं. त्या दिवशी हवामान सामान्य होतं. टेक ऑफ नंतर फक्त 2 मिनिटांनी दुपारी 3 वाजून 27 मिनिटांनी विमान 2818 फूट उंचीवर असताना कॅनेडियन गीज या पक्षाचा थवा विमानाला धडकला आणि यातले काही पक्षी विमानाच्या दोन्ही इंजिन्समध्ये घुसले. त्यामुळे दोन्ही इंजिन्स बंद पडले. जोरदार आवाज झाला आणि इंजिनमधून धुराचे लोट निघायला लागले. आगीच्या ज्वाळा पसरायला लागल्या. विमानाचे कॅप्टन सलेनबर्ग आणि स्कायल्स यांना तात्काळ परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं. इंजिन्स बंद पडल्यानंतर सलेनबर्ग यांनी ताबडतोब कंट्रोल आपल्या हाती घेतला आणि स्कायल्स यांना इंजिन पुन्हा सुरू करण्याच्या प्रोसेसवर फोकस करायला सांगितलं. त्याचवेळी त्यांनी New York terminal radar approach कंट्रोलला Mayday call केला. त्यात ते म्हणाले, हा कॅक्टस 1549 आहे. आम्ही पक्षाच्या थव्याला टक्कर दिली. आमचे दोन्ही इंजिनचे थ्रस्ट आम्ही गमावलेत. आम्ही लागार्डियाकडे परत येतोय. एअर ट्रॅफिक कंट्रोलर पॅट्रिक हार्टन यांनी लागार्डियाकडे रनवे 13वर प्लेन लँड करण्याची परमिशन दिली, पण सलेनबर्ग यांनी इम्पॉसिबल असं उत्तर दिलं. त्यांनी न्यू जर्सीमधल्या टेटरबोरो विमानतळाचा ऑप्शन विचारला, पण विमानाची उंची आणि हवेचा वेग यामुळे कोणत्याही विमानतळापर्यंत पोहोचणं शक्य नाही हे लवकरच त्यांच्या लक्षात आलं. पण प्रवाशांचा जीव मोलाचा होता, कारण विमानात थोडे थोडके नाही तर तब्बल 155 प्रवासी होते. शेवटी त्यांच्यासमोर एकच पर्याय उरला, तो म्हणजे जवळच्या हडसन नदीवर लँडिंग करण्याचा. सलेनबर्ग यांनी शांतपणे अनाउन्समेंट केली की आम्ही हडसनमध्ये लँडिंग करणार आहोत. विमान तिथल्या जॉर्ज वॉशिंग्टन ब्रिजच्या फक्त 900 फूटवर होतं. तेव्हा सलेनबर्ग यांनी केबिनला रेडी फॉर इम्पॅक्ट असा मेसेज दिला. फ्लाईट अटेंडंट शीला डेल, डोरिन वेल्च आणि डोना डेंट यांनी प्रवाशांना सेफ्टीच्या सूचना दिल्या. दुपारी 3 वाजून 31 मिनिटांनी विमानाने हडसन नदीच्या नॉर्थ रिव्हर भागात वेस्ट 15 स्ट्रीट जवळ सुमारे 150 किलोमीटर पर आवरच्या स्पीडने लँडिंग केलं. विमान नदीत आदळलं, त्याचा स्पीड कमी झाला आणि ते पाण्यावर तरंगू लागलं. केबिन क्रू मेंबर्सनी तात्काळ विमानाचे दरवाजे उघडले आणि इमर्जन्सी स्लाइड सुरू केल्या. लाईफ राफ्ट्स म्हणून त्या तरंगू लागल्या. प्रवासी आणि क्रू मेंबर्स विमानाच्या पंखांवर आणि स्लाइड्सवर चढले. काही प्रवाशांनी भीतीने विमानापासून दूर पोहण्याचाही प्रयत्न केला, पण नदीचं पाणी थंड होतं. New York waterway ferry, coast guard, New York City fire department, police आणि इतर बचाव पथकांनी अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी धाव घेतली. सलेनबर्ग यांनी फेरी क्रूना आधी पंख्यावरच्या प्रवाशांना वाचवण्याची सूचना दिली, कारण त्यांना जास्त धोका होता. दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी शेवटचा पॅसेंजर विमानातनं बाहेर काढला गेला. या ॲक्सिडेंटमध्ये एकूण 95 लोक हे किरकोळ जखमी झाले होते, तर 5 जण गंभीर जखमी झाले होते, ज्यात फ्लाईट अटेंडंट डोरिन वेल्श यांचा पाय कापला गेला होता. एअरबस A320-214 हे विमान होतं, ज्याची निर्मिती 1999मध्ये झाली होती आणि त्याला दोन CFM international turbofans engine होते. या फ्लाईटला कंट्रोल करत होते 57 वर्षांचे कॅप्टन चेसली sully Sullenberger. ते एक एक्स फायटर पायलट होते. त्यांच्याकडे 19,663 तासांचा फ्लाइंग एक्सपिरियन्स होता.
यात त्यांच्यासोबत फर्स्ट ऑफिसर जेफ्री स्कायल्स होते. त्यांच्याकडे 15,643 तासांचा फ्लाइंग एक्सपिरियन्स होता. नंतर नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्डने या घटनेचा सखोल तपास केला. फ्लाईट सिम्युलेशन टेस्टमध्ये असं दिसून आलं की लागार्डिया किंवा टेटरबोराला विमान परतवणं शक्य नव्हतं, कारण विमानाची उंची जास्त नव्हती आणि वेगही खूप होता. सलेनबर्ग यांचा हडसन नदीवर लँडिंगचा निर्णय योग्य असल्याचा निष्कर्ष काढला गेला. या घटनेनंतर US एअरवेजने तात्काळ प्रत्येक प्रवाशाला $5,000ची भरपाई, तिकिटाची परतफेड आणि हरवलेल्या सामानासाठी अतिरिक्त नुकसान भरपाई दिली होती. या घटनेला न्यूयॉर्कचे त्यावेळचे गव्हर्नर डेव्हिड पॅटरसन यांनी मिरॅकल ऑन हडसन असं नाव दिलं. यानंतर सलेनबर्ग आणि त्यांचा क्रू हे नॅशनल हिरो झाले. या सगळ्या घटनेवर हॉलिवूडमध्ये एक सुली नावाचा पिक्चरही बनलाय, ज्यामध्ये टॉम हँक्स यांनी सलेनबर्गची भूमिका केली होती. या घटनेनं पायलटचं स्किलच दाखवलं नाही, तर त्यांच्या धैर्याचं, जलद निर्णय क्षमतेचं आणि समन्वयाचं एक उत्तम उदाहरण जगासमोर ठेवलं आणि यामुळेच 155 प्रवाशांचा जीव वाचू शकला. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.